पाऊले चालती पंढरीची वाट, पण आज हे वारकरी भक्त पंढरपूरची वाट न धरता आपल्या प्रिय पांडुरंगाची भेट घ्यायला नंदवाळ येथे चालत आहेत. रामकृष्ण हरीच्या गजरात तल्लीन होऊन लाखो वारकरी पंढरीकडे प्रस्थान करत आहेत. पांडुरंगाच्या दर्शनाची आस घेऊन तुकोबा ज्ञानोबाच्या पालख्या पुढे सरकत आहेत. आता प्रत्येकाला वेध लागले आहेत आषाढीचे, पण प्रत्येकजण या दिव्य सोहळ्यात सहभागी होतोच असे नाही. कामाच्या व्यापात ही वारी मुकते चुकते, पण अशा अनेक भक्तांसाठी आपल्या कोल्हापुरातील नंदवाळ येथे एक सुंदर विठ्ठल मंदिर आहे. अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असलेले प्रतिपंढरपूर नंदवाळ हे एक धार्मिक स्थळ. या गावाला विठ्ठलाच्या वास्तव्यानं महत्त्व प्राप्त झालंय, त्यामुळे या गावास प्रतिपंढरपूर असं संबोधतात. या ठिकाणी असणाऱ्या हेमाडपंथी दगडी मंदिरात विठ्ठल रोज वास्तव्यास असतो अशी आख्यायिका सांगितली जाते. नंदवाळ या गावचा प्राचीन उल्लेख नंदीग्राम असा आहे. या ठिकाणी विठ्ठल मंदिर व शंकराचे पवित्र स्थान भीमाशंकर ही दोन्ही पवित्र धार्मिक स्थळे आहेत. पंढरपूरप्रमाणेच नंदवाळ इथं विठ्ठलाच्या संबंधित सर्व सण उत्सव साजरे होतात. येथेही रिंगण सोहळा, दिंडी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. आषाढी एकादशीला या विठ्ठल मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. अगदी पंढरपूरप्रमाणेच येथे मोठी यात्रा भरते. त्यानिमित्ताने गावात जय्यत तयारी केली जाते. या ठिकाणी कोल्हापूरसह कर्नाटक, आंध्र प्रदेश, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि विविध भागांमधून भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असतात. नामदेव महाराजांनी तर आपल्या आरतीमध्ये योगी 28 विटेवरी उभा असा उल्लेख केला आहे. परंतु नंदवाळ इथं युगे 32 असा का उल्लेख याचा प्रश्न पडला असेलच. तर याचे कारण असं आहे की 32 युगांपूर्वी नंदवाळ अर्थात नंदीग्राम 32 या ठिकाणी पुंडलिक मातृपितृ सेवा करीत होता. त्याची भक्ती पाहून त्याला वर देण्यासाठी प्रत्यक्षात पांडुरंग या ठिकाणी आले आणि त्यांनी इथंच वास्तव्य केलं. नंदवाळच्या मंदिरात विठ्ठल, रखुमाई आणि सत्यभामा अशा 3 मूर्त्या आहेत. असा हा या मंदिराचा इतिहास आहे. यातीलच काही विठ्ठल भक्तांनी 25 वर्षांपूर्वी कोल्हापुरातून नंदवाळपर्यंत पायी वारी सुरू केली. सुरुवातीला जेमतेम प्रतिसादात सुरुवात झालेल्या वारीने आता विशाल रूप घेतलं आहे.
हजारो भाविक यामध्ये सहभागी होतात. गेल्या 25 वर्ष ही परंपरा चालली आहे. कोल्हापूर शहरातून निघालेली वारी नंदवाळच्या पांडुरंगापाशी विसावते. या वारीच्या मध्यंतरी पुईखडीच्या माळावर दिव्य असा रिंगण सोहळा पार पडतो. लाखो भाविक या अद्भुत सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी उपस्थित असतात. आजच्या या विशेष भागात आपण या सोहळ्यात धावणाऱ्या देवाच्या मानाच्या अश्वांची गोष्ट पाहणार आहोत. संग्राम आणि माऊली अशी यांची नावे आहेत. माऊली हा देवाचा अश्व म्हणून रिंगण सोहळ्यामध्ये धावतो, तर संग्राम त्याला दिशा दाखवण्याचं काम करतो. गेली कित्येक दिवस या अश्वांना प्रशिक्षित करण्यासाठी, त्यांची काळजी घेण्यासाठी ही लोक काम करत आहेत. त्यांच्या आरोग्याची, खाण्याची काळजी घेत आहेत. या अश्वांना सांभाळणाऱ्या पालकांकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या अश्वांची काळजी आणि त्यांना प्रशिक्षित कसे करतात, त्यांच्याकडूनच ऐकूयात.
नमस्कार दादा, TV next मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. पहिलं तुमचं नाव सांगा.
संतोष राजाराम रांगोळे, मोरेवाडी राहणार.
तुमचा या रिंगण सोहळ्यामध्ये पहिला संबंध कसा आला?
पहिल्यांदा ज्याला ही आमच्याकडं घोडे जवळजवळ 30 वर्षे झाले आहेत. मग ते बाळासाहेब मामा म्हणून आहेत, बाळासाहेब पवार आणि रामभाऊदादा चव्हाण हिनी दिंडीची जर सुरुवात केली पहिल्यांदा एक 300 ते 400 लोकांची दिंडी होती. मग त्यांना अश्व पाहिजे होते रिंगणासाठी. मग भरपूर ठिकाणी त्यांनी चौकशी केली, म्हणजे त्याला कोणी मिळत नव्हते अश्व. मग आम्हाला म्हणजे तुम्ही येणार, मग आम्ही देवाचं काम आहे माऊलीचं म्हटल्यानंतर आम्ही घोडी दिली त्यांना. मग त्यानंतर जसं असं पहिल्यांदा एक 400-300, आता त्या लोक जवळजवळ 5 ते 6 लाख भाविक येतात तिथं, असं एवढं त्याचं मोठं हे झालं. खरं ज्याला पहिल्यांदा आम्हाला बाळासाहेब पवार मामा आहेत, तिने अध्यक्ष आता दिंडीचे आहेत, तिने आम्हाला हे मान दिला म्हणजे आमच्या घराण्यासाठी. असं
किती वर्ष झाली तुम्ही या रिंगण सोहळ्याच्या मध्ये सहभागी आहात?
जसं आता माऊलीचं पहिलं हे चालू होतं, म्हणजे पहिलं रिंगण झालं म्हणजे सुरुवात झाली त्यापासून घोडे आहेत तशीच आमचं पण सुरुवात आहे. जवळजवळ आता 25वं वर्ष आहे आमचं आणि तशी मानाची घोडे आमची आहेत.
हा तुमचा व्यवसायच होता आधी पहिला?
हां, घोड्यांचा आमचा व्यवसाय होता. मग त्यातून हे आल्यानंतर मी हे केलं, म्हणजे देवाचं पण त्यातनं काम होतंय या ह्यांना आम्ही घोडे ते देवासाठी आम्ही हे केले.
किती घोडे आहेत म्हणजे मानाचे आता?
आमची दोनच घोडे मानाचे, म्हणजे नंदवाळ एकाचं संग्राम आहे आणि जे माऊलीचा अश्व आहे त्याचं माऊलीचं आम्ही नाव ठेवलेलं आहे.
त्यांचं नाव काय? आणि त्या रिंगण सोहळ्यामध्ये दोन जे अश्व आहेत, एक उभा असता ह्याच्यासाठी आणि एक त्याच्यावरती.
एक देवाचा माऊलीचा म्हणून तो मानाचा घोडा असतो रिकामा, त्याच्यावर कोण सवारी करत नाही, त्याच्यावर देवच सवारी करतोय. आणि एक घोडा असतो त्याच्यावर आमचा एक मुलगा असतो.
आणि त्यांच्या खाण्यापिण्याचं तुम्ही कशी काळजी घेता? जसं की आता पाऊस वगैरे आहे, मग त्यांचं आरोग्य कसं जपता तुम्ही, कसं त्यांची काळजी घेता आता या ह्याच्यामध्ये?
त्यांना जे काय आता आमचं जसं मुलगा असतो घरात तसेच त्यांची पण आम्ही काळजी घेतलेली असते. आणि त्यांना आता खायला वगैरे गहू, भुसा, हरभरा, सातू, मटकी असं त्यांना दिलं जातं.
असं
मग त्यांची काळजी कशी घेतली जाते?
काळजी जसं आज आपलं हे आहे, एखादा तालमीत पैलवान कसं आम्ही सांभाळतोय तशीच त्यांची पण आम्ही हे घेतो.
म्हणजे रिंगण सोहळ्याआधी तुम्ही त्याची हे कसे करता, तयारी कशी करून घेता?
हेच तुम्हाला आता सांगितलं त्या पद्धतीनं ज्यांना 5 किलोमीटर फिरवून आणायचं, परत त्यांना रोज रिंगणाची प्रॅक्टिस द्यायची, उभं रिंगण गोल रिंगण अशी त्यांना सवय करून द्यायची. मग त्यानंतर ते रिंगणाच्या आधी एक 15 दिवस त्यांना पूर्ण विश्रांती दिली जाते घोड्यांना. मग त्यानंतर ते रिंगण मारतात जोरात. रिंगणाच्या आदल्या दिवशी नगर प्रदक्षिणा म्हणून असते, म्हणजे आमची विठ्ठल मंदिरातून पूर्ण ह्याच्यातनं कोल्हापूरमध्ये फिरते आणि सासणी स्टेजला विश्रांती असते. परत दुसऱ्या दिवशी विठ्ठल मंदिरपासून चालू होते ते नंदवाळा. मग पुईखडीला आमचं मोठं रिंगण होतं. पहिला एक खंडोबा तालीमपाशी होते, त्यानंतर पुईखडीला होते, उभं रिंगण होते खंडोबा तालीमपाशी.
मग ते नंदवाळपर्यंत पूर्ण तुम्ही हे करून देता.
सेवा असते ते आमची.
गेली 25 वर्ष तुम्ही या अश्वांची सेवा देताय. मग सुरुवातीपासून ते आतापर्यंतचा तुमचा अनुभव काय आहे त्याचं जरा सांगाल का?
सुरुवातीला आम्हाला बहुत म्हणजे अडचणी आल्या हे करताना घोडी ज्याला सुरुवातीला, कारण घोडी अशी मिळत नव्हती, मग त्याला आम्ही असं विकत घेऊन आणि एक एकदा तर असं झाले ज्याला रिंगणं असायचे पुढं त्याला जे मानाचे घोडं असायचं ते एखाद्या वेळेस त्या दुःखमध्ये निधन झालेलं एका घोड्याचं. मग आम्हाला घोडा दुसरा घ्यायच्या वेळेला की आम्हाला मिळत नव्हता. मग ह्यो घोडा आम्ही ज्याला शिरपूर बाजारातनं हे माऊली घोडा आता 3 वर्षाचा आहे, ह्यो ज्याला आणायला गेलो त्याला राजेंद्र विष्णू गायकवाड करारचे व्यापारी आहेत, तिने आम्हाला शिरपूरवरनं घोडा आणून दिला, फक्त रिंगण सोहळ्यासाठी तुम्हाला मानाचा हे आहे म्हणून. मग तेवढा त्यांनी हुडकून आणून दिला आणि तो घोडा आमचा म्हणजे पूर्ण आता हे झालं रिंगण सोहळ्यासाठी. आणि आता त्या घोड्याची ज्याला आम्ही घेतला 1,80,000 रुपयाला, आता त्या घोड्याची जवळजवळ 5 ते 6 लाख रुपये मागणी व्हायला म्हणजे रिंगण सोहळ्यासाठी. मग आता शितोळे सरकार आहेत बाकीचे आणि रिंगण सोहळ्यासाठी आम्हाला मागतात तरी सुद्धा आम्ही दिलेला नाही, का तर आमचं पंढरपूर प्रति पंढरपूर नंदवाळा आमचे मानाचे घोडे असल्यामुळे आम्ही त्याला दिलेला नाही आणि त्याची विक्री आम्ही केलेली नाही. त्याला मागणी भरपूर आहे घोड्याला, तरी सुद्धा आम्ही केलेला नाही.
नमस्कार सर, TV next मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही जे मानाच्या अश्वाला जे दिशा देण्याचं काम करताय त्याचा अनुभव कसा आहे तुमचा आणि किती वर्ष झाली तुम्ही ह्याला अश्वाला हे देताय, तुम्ही प्रशिक्षण देताय आणि दिशा देण्याचं काम करताय?
मी एक 25 वर्ष झाली. 25 झाले आम्ही रिंगण सोहळ्याचा कार्यक्रम करतो.
मग तुम्ही प्रशिक्षण कसं देताय?
काय अगोदर आमचं ट्रेनिंग असते एक 15 दिवस, त्यानंतर थोडे दिवस बसवायचं परत. तिथं काय आपल्या हात रेन वगैरे असते, त्यामुळे काय एवढं काही वाटत नाही.
तुमचा एवढे वर्ष झालं तुम्ही तुम्हाला अश्वाला तुम्ही हे करताय, प्रशिक्षण देताय, मग तुमचा अनुभव कसा आहे, त्याच्याबरोबर कनेक्ट कसं राहताय तुम्ही त्यांच्याबरोबर?
घोड्यावरती बसल्यानंतर रेन धरल्यानंतर लक्षात येते की बाबा ह्याची काय हालचाल आहे किंवा काय आहे, त्याचा मूड कसा आहे ते आपल्याला जाणवतंय. रेन धरल्यानंतर जी पळायची इच्छा आहे का नाही हे सगळं लक्षात येते लगेच.
नंदवाळच्या वारीमध्ये जो रिंगण सोहळा होतो त्याच्यावर अश्वाला जे रिंगण हे करतात त्याच्यावरती तुम्ही असताय, मग ते किती वर्ष झाले तुम्ही करताय?
नाही, आमचं 25 वर्ष झाली. म्हणजे पहिले 5 वर्ष आमचे भाऊ करत होते, त्यानंतर आता मी बसतो स्वतः.
तुम्हाला कशी वाटली आपल्या मानाच्या संग्राम आणि माऊलीची गोष्ट आम्हाला नक्की कळवा. लाईक, कमेंट आणि शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.